अवकाळीने होत्याचं नव्हतं करुन टाकलं. शेकडो हेक्टरवरील केळी आणि पपईच्या बागा उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आहे.
दोन अडीच तीन किलो नाही. काय करत बुवा ते बै गाडी लागावते भाऊ, पण गाडी लागली नाही.
याचा सर्वाधिक फटका शहादा तालुक्याला बसलाय. त्यामुळे पंचनामे करून सरसकट मदतीची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
याच्यात सहा हजार झाड आहेत साहेब.
सहा हजार. याच्यातले जवळजवळ निम्मेपेक्षा जास्त दिसतंय नुकसान, बरोबर?
हो, चार एक हजार तर लॉस झालेले आहेत साहेब डायरेक्ट.
पाऊस पडला, शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालं. त्याच्या माझ्या त्याच्यामध्ये माझे मित्र, माझं माझ्या मित्राचे चार हजार झाड केळीचं लावलं होतं, त्याच्यात दोन हजार झाड पडलं. बघू शकता तुम्ही किती नुकसान झाले. हे आम्ही लहान बाळासारखं त्यांना, जसं आपण लहान बाळाला गोळ्या बाटल्या औषधी देतो त्याप्रमाणे आम्ही त्यांना बा संगोपन करतो, त्याचं लहानाचं मोठं करतो. आणि देवाने असं केलं, त्याच्यावर काहीतरी श सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. सर सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, लवकरात लवकर आम शेतीचे पंचनामे करायला पाहिजे. नाही तर आम्हाला काय मग शेवटी पर्याय काय, आत्महत्येशिवाय पर्याय नाही. सरकार जर असं दुर्लक्ष करेल तर शेवटी काय होईल, मग शेतकरींना नाविलाज असतो, आत्महत्या केल्याशिवाय पर्याय होत नाही. म्हणून शेतक सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यायला पाहिजे.
तर दुसरीकडे सरकारच्या वतीने पंचनामे सुरू असले तरी मदत मिळणार तरी कधी, अशी आशा शेतकऱ्यांना लागून आहे.
अवकाळी पाऊस आला म्हणून हे नुकसान इतकं झालेलं आहे ते बघू शकत नाही मा आदमी. म्हणजे मग जो मनाची व्यथा आहे ती कोणाला सांगावं नाही सांगावं. पाऊस पण आला, वादळ पण आलं, केळी पपईचं नुकसान आमच्याकडे लगभग नव्वद टक्के झालेले आहे. नव्वद टक्क्यामध्ये आम्ही खर्च इथनं भरपूर केला आहे. तो खर्च म्हणजे आता तुम्ही कधी सांगा आम्हाला कधी सांग सांगितलं तुम्हाला तर कमीत कमी एका एकरामध्ये सव्वा लाख रुपये ते दोन लाख रुपये एका एकरामध्ये झालेले आहे. तर पपई आमच्या भावाची पपई पाच हजार झाडं लावले होते, त्याच्यामध्ये कमीत कमी अर्धे झाड पडलेले आहेत. नुकसान इतके झालेलं आहे तर भावाने व्याजावरून पैसे काढले होते. व्याजावरून पैसे काढले तर आता तुम्ही काय करावं नाही करावं हे तुम्ही बघू शकता. माझ्या हातात पपई आहे, पडलेलं पण आहे, हा भाव आहे. आता तो भाव लढत आहे, त्या- त्या- त्यांच्याकडे बोललं जात नाही म्हणून मी बोलत आहे. मला काही असं म्हणजे आमचं सर्व जे शेतकरी इतकी आहे, केळी पपई कमीत कमी आमच्या कमी पन्नास साठ शेत शेतकरी आहेत, त्यांच्यामधून हा भावाचं जास्त नुकसान आहे. आमचं पण आहे, पण आम्ही लढू शकत नाही, कोणाला दाखवू शकत नाही. फक्त एकच विनंती आहे आमच्या सरकारला, फक्त आमच्याकडे लक्ष द्या शेत शेतकऱ्यांकडे. काय सांगू तुम्हाला, आमची व्यथा आम्ही लढणार, पण कोणाला सांगू, असं कोणाला दाखवू? तुमच्या सरकार आहे, तुम्ही ध्यान द्या आम्हाला, आमच्यावर थोडं नुकसान करून भरपाई द्या आम्हाला, काहीतरी द्या म्हणजे द्या भाऊ, ही विनंती आहे आमच्याकडे.